नमस्कार, अ, मी नितीन गीते, adasca अ, मध्ये टेरिटरी मॅनेजर म्हणून परभणी जिल्ह्यामध्ये काम करतो. तुमचं नाव सांगा.
भाऊसाहेब गोविंदराव वारे.
भाऊसाहेब गोविंदराव वारे यांच्या शेतामध्ये आलेलो आहेत. अ, काका, तुम्ही या हळदीला कुठले कुठले प्रोडक्ट?
एकवीस एकवीस वापरला मी.
हां हां
एकवीसच्या नंतर ते तुम्ही जे हे दिलेलं होतं ना, दहा साठ दहा, हे सुद्धा माझ्या हळदीला मी वापर.
हम्म, दहा साठ दहा. हां
हळद कोणीही पाहायला पाहायला येते इथं.
बरं बरं चांगले आहेत ना रिझल्ट?
हो, नंबर एक, नंबर एक,
तर अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी तुम्हाला या यांची हळद दाखवतो. हळदीला फुटवा वगैरे आणि हळदीची वाढ, पानाची साईज एकदम चांगल्या प्रकारचा जर झाला तर एका एका झाडाला जवळपास पाच सहा अ, या प्रमाणामध्ये फुटवे झालेले आहेत. दहा साठ दहा एकदम भारी वाटला. मग तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल हे दहा?
नंबर एक रिझल्ट. बाकी मी त्यांना दोघा तिघाला विचारलं, ते आमचे दोस देशमुख सोबती आहेत दोघं तिघं, त्यांना बी सुद्धा त्याला बी सांगितलं हे वापरा म्हणून.
हां हम्म, हम्म. या खताचं रेकमेंडेशन सांगितलं तुम्ही हे वापरा म्हणून. adasca कंपनीचे दहा साठ दहा तेरा पासष्ट.
हो, धन्यवाद.
धन्यवाद काका.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची ना.